आरक्षणाची मर्यादा वाढवा ठरावास पाठिंबा देतो असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. तर पापाचा घडा झाकण्यासाठी योजनांचं पांघरून घातलं जात आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी महायुतीवर हल्लाबोल केलाय. पापाचा घडा झाकण्यासाठी योजना योजनांचं पांघरून घातलं जात आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले.
मी सरकारला जाहीर विनंती करतोय आणि सर्व समाजातल्या जनतेला आणि नेत्यांना हात जोडून विनंती करतोय की चला तुम्ही जा, मुख्यमंत्र्यांकडे बसा, उपमुख्यमंत्र्यांकडे बसा, कोणाला नेमकं काय म्हणायचंय ते तुम्ही मांडा आणि जर टक्केवारी वाढवण्याची गरज असेल तर विधानसभेमध्ये ठराव आणा, शिवसेना आज पाठिंबा देते टक्केवारी वाढवायला आणि ठराव मंजूर करून लोकसभेत पाठवा, लोकसभेत सुद्धा शिवसेना आज पाठिंबा देते हे मी जाहीर करून टाकतो. अनेक योजना या एवढ्यासाठी ते मांडतायत की यांचा पापाचा बुरखा जो तुम्ही जे आंबरस तुम्ही मांडलं ना, हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, अहो किती पाप जाळणार तुम्ही? यांचा पापाचा घडा एवढा भरलाय की तो लपवण्यासाठी योजनांचं पांघरून त्याच्यावरती घालतात. हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप या सरकारवरती आहे.